महाराष्ट्रातील होणाऱ्या भावी शिक्षकांसाठी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस बाबत रजिस्ट्रेशन कसे करावे या संदर्भात माहिती आपण प्रात्यक्षिक आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस करिता ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसे करावे, आपण त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर मिळालेला पासवर्ड वापरून त्या ठिकाणी लॉग इन करून आपल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस साठीचा फॉर्म कशा पद्धतीने सबमिट करावा या संदर्भात प्रात्यक्षिक माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा या याकरिता आपल्याला Maha T E T dot in या पोर्टलवर रजिस्ट्रेशन करायचं आहे. सो आजच्या व्हिडिओमधून आपण या पोर्टलच्या डॅशबोर्डची ओळख आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर लॉग इन कसे करावे आणि महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस करिता आपण ऑनलाईन फॉर्म कसा सबमिट करावा या संदर्भात माहिती पाहणार आहोत. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस रजिस्ट्रेशन कसे करावे या संदर्भात आपण प्रात्यक्षिक माहिती पाहत आहोत. यासाठी प्रथमतः याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Maha T E T dot in ही वेबसाईटची लिंक त्या ठिकाणी देण्यात आली आहे. यावर जाऊन आपण आपली नोंदणी करावयाची आहे. चला तर प्रात्यक्षिकरित्या समजून घेऊया. प्रथमतः गुगल ओपन करून त्या ठिकाणी आपल्याला Maha T E T dot in he website search करायची आहे. त्यानंतर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस आलेल्या या प्रथम लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेचा हा महत्त्वाचा एक डॅशबोर्ड या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. प्रथमतः आपण या डॅशबोर्डची थोडक्यात ओळख करून घेणार आहोत. या ठिकाणी प्रथमतः शुद्धीपत्रक देण्यात आलं आहे. हे शुद्धीपत्रक वाचण्यासाठी आपण शुद्धीपत्रक यावर जर क्लिक केलं तर एक P D F file open होईल. या ठिकाणी जो काही बदल करण्यात आलेला आहे, थोडक्यात हा बदल त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. हे शुद्धीपत्रक वाचून प्रथमतः आपण घ्यावयाचं आहे. त्यानंतर पुन्हा आपण या मेन डॅशबोर्डवर आलो. या ठिकाणी आपण पहिला डॅशबोर्ड हा बघू शकतो, मुख्य पृष्ठ. हे जे पृष्ठ आहे, हे पेज आहे, हे मुख्य पृष्ठ म्हणून आहे. त्यानंतर पुढचं आहे लॉग इन. आपण जर लॉग इन या टॅबवर क्लिक केलं तर या ठिकाणी चार सब टॅब ओपन होतात. उमेदवाराची नवीन नोंदणी म्हणजे नव्याने प्रथमतःच नोंदणी करत असाल तर आपल्याला या टॅबवर जायचं आहे. त्यानंतर उमेदवाराचे लॉग इन, जेव्हा आपण नवीन प्रथमतः रजिस्ट्रेशन या ठिकाणाहून करणार आहोत त्यानंतर आपल्याला जो युजरनेम आणि पासवर्ड तयार होणार आहे याचा वापर करून आपल्याला फॉर्म भरण्यासाठी या दोन नंबरच्या टॅबवर जायचं आहे. त्यानंतर शिक्षणाधिकारी लॉग इन आणि परिषद लॉग इन हे आपल्यासाठी काहीही कामाचं नाही. आपण या दोनच टॅबमध्ये काम करणार आहोत.
त्यानंतर या जाहिरात पाहण्यासाठी आपण जाहिरात या टॅबवर जर क्लिक केलं तर आपल्यासमोर अशा पद्धतीने सर्व जाहिरात या ठिकाणी दिसेल. आपल्याला ही जाहिरात पूर्णतः वाचून घ्यायची आहे, त्यातील मुद्दे, त्यातील सूचना या समजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पुढचा टॅब आहे परीक्षा शुल्क. परीक्षा शुल्कावर आपण जर क्लिक केलं तर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे पेपर एक किंवा पेपर दोन दोघांपैकी एक पेपर ज्याला द्यायचा असेल, पेपर एक किंवा पेपर दोन, तर अशा एस सी, एस टी आणि अपंग उमेदवार असतील त्यांना सातशे रुपये फीज या ठिकाणी भरायची आहे. आणि या व्यतिरिक्त अदर कॅन्डिडेट असतील V J, N T, S B C, O B C, S E B C, E W S किंवा ओपन अशांना हजार रुपये एवढी फी भरावी लागणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना बोथ पेपर म्हणजेच पेपर एक आणि पेपर दोन हे दोन्ही पेपर भर द्यायचे असतील तर अशा वीस एस सी, एस टी आणि अपंग उमेदवार असतील त्यांना नऊशे रुपये आणि अदर कॅन्डिडेट असतील त्यांना बाराशे रुपये एवढी फी या ठिकाणी भरावी लागणार आहे. त्यानंतर पुढचं शेड्यूल आहे वेळापत्रकाचं. बघा या ठिकाणी ऑनलाईन अर्ज आपल्याला हा तीस नऊ दोन हजार चोवीस पर्यंत भरायचा आहे. त्यानंतर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेण्यासाठी हा कालावधी दिला आहे अठ्ठावीस दहा ते दहा अकरा दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला ऑनलाईन प्रिंट करून घ्यायचा आहे. परीक्षा दिनांक दिलेली आहे आणि वेळ दिलेली आहे दहा अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा ते दुपारी एक वाजेपर्यंत हा पेपर असेल. आणि शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन हा त्याच तारखेला म्हणजे दहा अकरा दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता ते संध्याकाळी साडेचार पर्यंत हा पेपर असणार आहे. लक्षात घ्या, हे वेळापत्रक आहे, यात काही बदल झाला तर आपल्याला पुन्हा वेळापत्रक या टॅबवर येऊन या ठिकाणी जो झालेला बदल आहे हा पाहायचा आहे, हा सतत आपण चेक करायचा आहे. त्यानंतर आपण पासवर्ड विसरलात म्हणजे आपण लॉग इन करताना जो पासवर्ड तयार करणार आहोत तो चुकून या ठिकाणी आपल्याला लक्षात येत नसेल तर आपण या पासवर्ड विसरलात या टॅबवर येऊन या ठिकाणी आपल्याला हा नव्याने पासवर्ड तयार करता येऊ शकतो. आणि या परीक्षा संदर्भात जे काही शासन निर्णय महत्त्वाचे आहेत हे सगळे शासन निर्णय आपल्याला याच व्यासपीठावर पाहायला मिळतील. या ठिकाणी शो म्हणून ऑप्शन आहे, या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात. आणि टेक्निकल काही तुम्हाला काही अडचणी जाणवत असतील हे सगळं कामकाज करत असताना तर आपल्याला सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करून आपल्याला आपल्या ज्या काही तांत्रिक अडचणी असतील या सोडवायच्या आहेत. अशा पद्धतीने हा एक महत्त्वाचा डॅशबोर्डची ओळख आपण करून घेतली आहे. आता जाऊया महत्त्वाच्या टॅबकडे म्हणजेच लॉग इनसाठी. मात्र लॉग इन करण्याआधी आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल, म्हणून प्रथमतः उमेदवाराची नवीन नोंदणी या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने हा एक महत्त्वाचा टॅब येईल. प्रथमतः युजर नेम आपल्याला लिहाय लिहायचा आहे, त्यानंतर पासवर्ड आणि त्यानंतर पुन्हा रिपीट पासवर्ड या ठिकाणी री एंटर करायचा आहे. लक्षात घ्या, आपल्याला आपल्या डॅशबोर्डवर लॉग इन करण्यासाठी जो युजर नेम आणि पासवर्ड तयार करायचा असतो तो या ठिकाणाहून करायचा आहे. मग युजर नेम म्हणून काय द्यायचं तर आपण कुठलंही नाव देऊ शकतात, आपल्याला जे आवश्यक वाटत असेल ते नाव या ठिकाणी द्यायचं आहे. पासवर्ड हा कधीही स्ट्रॉंग असावा, त्यामध्ये अप्पर, लोअर, त्यानंतर अदर जे काही कॅरेक्टर्स आहेत या सगळ्यांचा न्यूमेरिक या सगळ्यांचा वापर करून आपला स्ट्रॉंग पासवर्ड तयार करायचा आहे आणि जो पासवर्ड इथे तयार करणार तोच पासवर्ड पुन्हा या ठिकाणी री एंटर करायचा आहे, कारण हा जो पहिला तीन महत्त्वाचे टॅब आहेत यामधूनच आपला लॉग इन, युजरनेम आणि पासवर्ड या ठिकाणी तयार कर, करत असतो आपण. त्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी बघा उमेदवाराचं नाव आपल्याला लिहायचं आहे, मात्र कॅन्डिडेट नेम हे एस एस सी सर्टिफिकेटवर जे आहे तेच नाव या ठिकाणी लिहायचं आहे. आपल्या सर्टिफिकेटवर आपलं नाव जे असेल ते या ठिकाणी लिहा, फादर नेम लिहा आणि सरनेम लिहा. त्यानंतर ईमेल I D आणि मोबाईल क्रमांक आहे याचं व्हेरिफिक व्हेरिफिकेशन करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतरच आपण लॉग इन I D आणि पासवर्ड हा क्रिएट करू शकतो. मग हा व्हेरीफाय कसा कर केला जातो, तर आपण या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाका, त्यानंतर ईमेल I D टाका आणि दोन्ही मोबाईल नंबर आणि ईमेल I डीवर आपल्याला ओ टी पी पाठवायचा असतो. यासाठी या ठिकाणी ओ टी पी पाठवा, सेंड ओ टी पी या टॅबवर क्लिक करायचं आहे. तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या, मोबाईल नंबरवर ईमेलवर येणारा ओ टी पी हा एकच असतो, म्हणून या ठिकाणी जे दोन ओ टी पी तुम्हाला टाकायचे आहेत मोबाईल नंबर आणि ईमेलमध्ये, कुठल्या तरी एका बाजूला आपल्याला जो ओ टी पी आलेला असतो, एकतर मोबाईलला टेक्स्ट मेसेज आला असेल किंवा ईमेलला आला असेल, हा एकच ओ टी पी तुम्हाला दोन्हीकडे टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला उजव्या कोपऱ्यामध्ये फुली रजिस्ट्रेशन सक्सेसफुली अशा पद्धतीने हा मेसेज येईल. बघा रजिस्ट्रेशनचं काम इथे पूर्ण झालं आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला जायचं असते वर लॉग इन या टॅबवर, त्यानंतर खाली उमेदवाराचे लॉग इन जे आहे या टॅबवर आपल्याला जावं लागणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला आपण जे युजरनेम तयार केलं ते युजरनेम या ठिकाणी टाकायचं आहे आणि जो पासवर्ड तयार केला तो पासवर्ड टाकून या ठिकाणी आपल्याला लॉग इन करून घ्यायचा आहे. जर आपण नोंदणी केलेली असेल तरच, नसेल केली तर पुन्हा एकदा सांगतो, लॉग इनवर जाऊन उमेदवाराची नवीन नोंदणी यावर जाऊन आपण नवीन नोंदणी करून घ्यायची आहे. जर पासवर्ड विसरला असाल तर पासवर्ड विसरलात इथे आहे किंवा या ठिकाणी दिसत असलेल्या या टॅबवर जाऊन आपण पासवर्ड नव्याने तयार करू शकतो. चला तर युजरनेम आणि पासवर्ड तयार केला, आता जाऊया आपण लॉग इन या टॅबवर क्लिक करून आपल्या महत्त्वाच्या डॅशबोर्डवर. बघा लॉग इनवर क्लिक केल्यानंतर हा एक महत्त्वाचा डॅशबोर्ड या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी मुखपृष्ठ, अर्जावरील माहिती भरा, त्यानंतर परीक्षा फी, अर्ज डाउनलोड करा आणि तक्रार नोंदवा, अशा पाच महत्त्वाच्या टॅब आपल्याला या ठिकाणी दिसतील. मुखपृष्ठामध्ये हे जे आहेत अर्जावरील माहिती भरा याच्यावर क्लिक करायचं आहे. पहिलं काम आपल्याला आपली माहिती भरून घ्यायची आहे. लक्षात घ्या, प्रथमतः आपल्याला वैयक्तिक माहिती या ठिकाणी सबमिट करून घ्यायची आहे. वैयक्तिक माहिती पूर्णतः भरून घ्यायची. या ठिकाणी आपलं नाव असेल, आपलं आडनाव असेल, वडिलांचं नाव असेल, हे री एंटर या ठिकाणी येत आहे. आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी टाईप करून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर आपल्या नावामध्ये काही बदल आहे का ते पाहायचं आहे. असेल तर येस करा, नसेल तर नो करा. उमेदवाराची अतिरिक्त माहिती, त्यामध्ये आपल्याला आपला ईमेल I D असेल, मोबाईल नंबर असेल, जन्मतारीख असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपल्याला आधार नंबर द्यायचा आहे. हा आधार नंबर दिल्यानंतर आधार एनरोलमेंट I D हा रिक्वायर्ड नाही, हा आपल्याला नाही दिला तरी चालतो. आपण फक्त आधार नंबर टाका. त्यानंतर लिंग जे आहे, जेंडर आहे ते सिलेक्ट करा आणि सगळ्यात शेवटी जातीचा प्रवर्ग म्हणजे आपली कॅटेगरी सिलेक्ट करा. ही सगळी माहिती ही आपली वैयक्तिक माहिती आहे, ही व्यवस्थित सगळी भरून खात्री करा, चेक करा आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर या पेजवरची माहिती ही सेव्ह होणार आहे, ऑटो सेव्ह होईल आणि नेक्स्ट म्हणजेच पुढची जी आहे संपर्कासाठी माहिती या टॅबवर आपण पुढे जाणार आहोत. आता कायमस्वरूपी पत्ता, सध्याचा पत्ता, ही सगळी माहिती बेसिक आहे. आपल्या पत्ताच्या बाबतीत जे काही ॲड्रेसच्या बाबतीत जी माहिती असेल ही आपल्याला या ठिकाणी एक परमनंट आणि एक करंट दोन्हीकडे जर सेम असेल तर सेम भरलं तरी चालतो. फक्त ही माहिती भरल्यानंतर जर आपण या सेम ॲज परमनंट ॲड्रेसवर जेव्हा क्लिक करता तर ऑटो ही सगळी माहिती इथे भरली जाते. त्याच्यामुळे या ठिकाणी आपला पत्ता हा व्यवस्थितरित्या भरा आणि पुन्हा सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करा. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केलं तर आपण पुढच्या पेजकडे जातो लगेच, ती म्हणजे माहिती आहे शैक्षणिक माहिती. त्यानंतर शैक्षणिक माहिती आहे, ही शैक्षणिक माहिती व्यवस्थित भरायची आहे. यामध्ये आपल्याला एस एस सी बाबत जे काही माहिती विचारली आहे त्यामध्ये प्रमाणपत्र क्रमांक, सर्टिफिकेट नंबर, एस एस सीचा बैठक क्रमांक असेल तो असेल तो या ठिकाणी टाईप करायचा आहे. त्यानंतर आपल्या युनिव्हर्सिटीचं नाव जे आहे ते, उत्तीर्ण झाल्याचा महिना किंवा व वर्ष या दोन्ही गोष्टी या ठिकाणी एंटर करायचं आहे. मिळालेले गुण आणि एकूण गुण किती आहेत ते या ठिकाणी भरायचे आहे. हे भरल्यानंतर त्यानंतर पुन्हा खाली या ठिकाणी उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे एच एस सी बाबत बारावीच्या बाबतीत या ठिकाणी पुन्हा आपलं सर्टिफिकेट जे आहे त्यावर असलेला सर्टिफिकेट नंबर, बैठक क्रमांक, युनिव्हर्सिटी नाव, उत्तीर्ण झाल्याचा महिना व वर्ष, मिळालेले गुण आणि एकूण गुण ही सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर पदवी किंवा पदव्युत्तर पदवीची माहिती आपल्याला या चेक बॉक्समध्ये भरायची आहे. या ठिकाणी एक महत्त्वाची जी सूचना आहे ती वाचत चला. जर उमेदवार शैक्षणिक पदवी शिक्षणाच्या शेवटच्या वर्षात शिकत असेल तर उमेदवाराने मागील वर्षाच्या पदवी शिक्षणाची माहिती भरावी. म्हणजे एक लक्षात घ्या, आत्ताच आपण जे शुद्धीपत्रक पाहिलं त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की जर शेवटच्या वर्षामध्ये जर शिक्षण घेत असेल तर मागील वर्षाच्या जी काही माहिती असेल त्या विद्यार्थ्याला माहिती भरण्यासाठी या ठिकाणी हे टॅब उपलब्ध करून देण्यात आलेले आहे.
पुन्हा एकदा या ठिकाणी नवीन एक माहिती दिलेली आहे बघा. जर उमेदवार व्यावसायिक पदविका शिक्षणाच्या शेवटच्या वर्षात शिकत असेल तर उमेदवाराने मागील वर्षाच्या पदविका शिक्षणाची माहिती भरायची आहे. मग या ठिकाणी ती माहिती या ठिकाणी आपल्याला फिलअप करायची आहे. यासाठी या ठिकाणी चेकमार्क जो आहे या बॉक्सला करायचा आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी आपण सगळी माहिती भरू शकता. आपण याला जर चेकमार्क केलं नाही तर यावर जर क्लिक केला तर ही माहिती आपण भरू शकणार नाही, म्हणून या ठिकाणी चेकमार्क करायला विसरू नका. त्यानंतर पुन्हा खाली आलो की या ठिकाणी पदवी शिक्षणाची माहिती आपल्याला भरायची आहे. व्यावसायिक शिक्षण पुन्हा एकदा मी या ठिकाणी चेकमार्क केलं. जे काही पदवीचं नाव असेल ते नाव या ठिकाणी घ्या. त्यानंतर पुढील जी काही माहिती आहे त्याला अनुसरून जी माहिती आहे ही या ठिकाणी भरायची आहे. आणि सगळी माहिती भरून झाल्यानंतर पुन्हा एकदा खात्री करा आणि सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर परीक्षा संदर्भातील जी माहिती आहे, एक्झाम इन्फॉर्मेशन, या संदर्भात आपल्याला माहिती या ठिकाणी येईल. आणि त्यानंतर पुढे आहे सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर अपलोड डॉक्युमेंट्स. आता याला अनुसरून जे काही डॉक्युमेंट्स आहेत हे आपल्या प्रथमतः लॅपटॉपमध्ये घ्या, आपल्या कम्प्युटरमध्ये घ्या आणि त्या ठिकाणी जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करायला सांगितले असतील ते अपलोड करा. हे झालं तुमचं अर्जावरील माहिती भरा. म्हणजे अर्जावरील माहिती भरा याच्यामध्ये ह्या पाच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या पाचही टॅब तुम्हाला पूर्ण भरायचे आहेत. हे पाचही टॅब जर पूर्ण झाले असतील भरून की त्यानंतर परीक्षा फी भरा या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि परीक्षा फी ही ऑनलाईन सबमिट करायची आहे. ज्यावेळेस तुमची परीक्षा फी ही ऑनलाईन तुम्ही सबमिट करणार आहेत, भरणार आहेत, त्याच्यानंतर तुमचं जे काही या ठिकाणी फॉर्मचं काम आहे हे पूर्णतः शंभर टक्के होणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अर्ज डाउनलोड करा या टॅबवर क्लिक करून या ठिकाणी बघा अर्ज डाउनलोड करा या ठिकाणी आपण, मी अजून सध्या हा फॉर्म भरलेला नाही म्हणून इथे लिहून आलेला नाही, मात्र आपण जेव्हा फॉर्म भराल, पूर्ण फिलअप करून परीक्षा फी भराल, त्यानंतर या ठिकाणी अर्ज डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन दिला जाईल आणि त्यावर क्लिक करून आपण हा अर्ज पूर्णतः आपल्या पी डी एफ स्वरूपामध्ये आपल्या लॅपटॉपमध्ये डाउनलोड करू शकतो आणि त्याची हार्ड कॉपी ही आपल्याकडे आपण सेव्ह करून ठेवू शकतो. आणि हे सगळं कामकाज करत असताना काही अडचणी आल्या असतील तर तक्रार नोंदवा या टॅबवर क्लिक करून या ठिकाणी आपल्याला त्या गोष्टी ज्या टेक्निकल इश्यू काही असतील तर त्याच्या बाबतीत आपल्याला या ठिकाणी टाईप करायचं आहे. एखाद्या गोष्टीचा स्क्रीनशॉट किंवा एखादी इमेज तुम्हाला जोडायची असेल तर या टॅबवर इथे क्लिक केलं तर या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्या लॅपटॉप अथवा कम्प्युटरमधील ती इमेज आपण या ठिकाणी से घेऊ शकतो आणि सबमिट या टॅबवर क्लिक करून आपण आपल्या काही अडचणी असतील, आपल्या काही तक्रारी असतील या ठिकाणी नोंदवू शकतात.
सो अशा पद्धतीने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं काम रजिस्ट्रेशन करणं, त्यानंतर मिळालेला युजरनेम आणि पासवर्ड वापरून लॉग इन करणं. लॉग इन केल्यानंतर या डॅशबोर्डवर तुम्ही येणार, त्यानंतर अर्जावरील माहिती भरा, हे पहिलं काम तुम्ही करायचं. याच्यामध्ये पाच महत्त्वाचे मुद्दे आहेत बघा, पुन्हा त्याच्यावर मी क्लिक करतो. वैयक्तिक माहिती, संपर्कासाठी माहिती, शैक्षणिक माहिती, परीक्षेसंदर्भातील माहिती आणि अपलोड डॉक्युमेंट्स या पाच महत्त्वाच्या टॅबमधली सगळी माहिती व्यवस्थित भरा. हे झाल्यानंतर तुम्हाला काम करायचं आहे परीक्षा फी भरायचं. परीक्षा फी ही ऑनलाईन तुम्ही फोनपेद्वारे ऑनलाईन डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डचा वापर करून या ठिकाणी फी भरू शकतात. हे फी भरून झाल्यानंतर तुमचा ॲडमिशन जे आहे, तुमचे जे काही प्रवेश आहे ते या ठिकाणी शंभर टक्के पूर्ण होणार आहे, तुमचा फॉर्म पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुम्ही केलेला जो अर्ज आहे हा अर्ज या ठिकाणाहून तुम्ही डाउनलोड करू शकतात आणि तुम्हाला काही अडचणी असतील, तुमच्या काही तक्रारी असतील तर ते या ठिकाणाहून तुम्ही नोंदवू शकतात. मी आशा करतो की ही दिलेली सर्व माहितीचा वापर करून आपण स्वतः घर बसल्या अशा पद्धतीने अर्ज आपण हा सहज करू शकतो. आणि या उजव्या कोपऱ्यामध्ये हे जे चिन्ह दिसते यावर जर मी क्लिक केलं तर या ठिकाणी बघा साइन आउट म्हणून एक ऑप्शन आहे. आपलं पूर्णतः या ठिकाणी काम झालं असेल तर आपण साइन आउट या टॅबवर क्लिक करून या डॅशबोर्डवरून साइन आउट व्हायचं आहे, म्हणजेच बाहेर पडायचं आहे. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास नक्कीच समजली असेल. अशा पद्धतीने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस करता आपण आपला फॉर्म हा सहज भरू शकता. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.